नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 14 January 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की जून 2024 मध्ये T20 विश्व करंडकचे आयोजन हे कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वेस्ट इंडीज आणि अमेरिका. तर जून 2024 मध्ये T20 विश्व करंडकचे आयोजन हे वेस्ट इंडीज आणि अमेरिका या दोन देशात काय करण्यात येणार आहे. तर लगेचच आपण T20 विश्व करंडक स्पर्धेबद्दल जाणून घेऊया. तर ही स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे बघा, तर वेस्ट इंडीज आणि अमेरिका या दोन देशांदरम्यान. तर कधी सुरुवात होणार आहे बघा, तर 1 जून ते 29 जून 2024 मध्ये. तर या स्पर्धेमध्ये एकूण 20 संघांचा समावेश आहे आणि एकूण 55 सामने काय खेळवले जाणार आहेत. तसेच यामध्ये अमेरिका, कॅनडा आणि युगांडा तर हे संघ देखील काय यंदा T20 विश्व करंडक स्पर्धेमध्ये काय पदार्पण करणार आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भूगर्भातील तेल आणि वायूंचे साठे शोधण्यासाठी सीडॅकने कोणती प्रणाली विकसित केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सूर्याशु प्रणाली. तर भूगर्भातील तेल आणि वायूंचे साठे शोधण्यासाठी सीडॅकने सूर्याशु प्रणाली ही काय विकसित केलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या देशात 16व्या ब्रिक्स शिखर परिषदेचे काय आयोजन करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रशिया. तर रशिया या देशात 16व्या ब्रिक्स शिखर परिषदेचे काय आयोजन करण्यात येणार आहे. तर लगेचच आपण रशिया या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर रशिया या देशाचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को आणि तेथील चलन आहे रशियन रुबल.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणता दिवस पत्रकार दिवस म्हणून काय साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 6 जानेवारी. तर 6 जानेवारी हा दिवस आपण पत्रकार दिवस म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 जानेवारीला जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 जानेवारीला जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 9 जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 जानेवारीला जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 11 जानेवारीला राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि 11 जानेवारी ते 19 जानेवारीला रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात असतो. 12 जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जात असतो. 15 जानेवारीला भारतीय सैन्य दिन म्हणून साजरा केला जात असतो. 16 जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी केली जात असते. 24 जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो. 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिवस आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिन म्हणून साजरा केला जात असतो. 28 जानेवारीला लाला लजपतराय यांची जयंती म्हणून साजरी केली जात असते आणि 30 जानेवारीला हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विवेक श्रीवास्तव. तर अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृह संरक्षण दलाचे महासंचालक म्हणून विवेक श्रीवास्तव यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, भारत सरकार कोणत्या देशाच्या आंतरराष्ट्रीय सीमेवर मुक्त हालचालीची काय व्यवस्था संपवण्याचा विचार करत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी म्यानमार. तर भारत सरकार म्यानमार या देशाच्या आंतरराष्ट्रीय सीमेवर मुक्त हालचालीची व्यवस्था संपवण्याचा काय विचार करत आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. कोणत्या राज्य सरकारने के स्मार्ट लॉन्च केले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ. तर केरळ या राज्य सरकारने के स्मार्ट लॉन्च केलेले आहे. तर लगेचच आपण केरळ या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर केरळ या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत अरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. तसेच तिथे 6 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. इरविकुलम राष्ट्रीय उद्यान, मठिकेतन राष्ट्रीय उद्यान, अनमुडी राष्ट्रीय उद्यान, पामडुब्बम राष्ट्रीय उद्यान, पेरियार राष्ट्रीय उद्यान आणि सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान. तसेच तेथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाला. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. चीनच्या संशोधन जहाजावर कोणत्या देशाने बंदी घातली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, श्रीलंका. तर चीनच्या संशोधन जहाजावर श्रीलंका या देशाने काही बंदी घातलेली आहे. तर लगेचच आपण श्रीलंका या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर श्रीलंका या देशाचे राष्ट्रपती आहेत रानिल विक्रमसिंघे, पंतप्रधान आहेत दिनेश गुणवर्धने, राजधानी आहे कोलंबो आणि तेथील चलन आहे श्रीलंका रुपया. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. कोणत्या शहराने विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये काय 100% संपर्कता प्राप्त केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उधमपूर. तर उधमपूर या शहराने विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये काय 100% संपर्कता प्राप्त केलेले आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर लोकप्रिय राणी मार्गरेट दुसरी 52 वर्षानंतर सिंहासनावरून पायउतार होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डेन्मार्क. तर लोकप्रिय राणी मार्गरेट दुसरी ही डेन्मार्क या देशामधील 52 वर्षानंतर काय सिंहासनावरून पायउतार होणार आहे. तर लगेचच आपण डेन्मार्क या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर डेन्मार्क या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत मार्गरेट दुसरी राणी, पंतप्रधान आहेत एडर्स को रासमुसेन, राजधानी आहे कोपनहेगन आणि तेथील चलन आहे डॅनिश क्रोन.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.